श्री स्वामी समर्थ. आता लवकरच नवरात्री येत आहे किंवा जोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघत असणार तोपर्यंत नवरात्री ही आली सुद्धा असेल. पण नवरात्रीच्या 9 दिवसात काय करावे आणि काय करू नये बघा आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये काय करावे आणि काय करू नये. 22 सप्टेंबरला घटस्थापना आहे. जेव्हा आपल्या घरात घटस्थापना होते तेव्हा कोणते नियम पाळावे हे आपण पाहणार आहोत. नवरात्रीच्या 9 दिवशी कलश स्थापना केल्याने तुमच्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. याद्वारे देवी दुर्गाची कृपा तुमच्यावर राहते आणि तुम्हाला शुभ फळ मिळतात. वास्तुशास्त्रानुसार सकाळी घटस्थापना आणि देवी पूजा करण्याची परंपरा आहे. बघा मित्रांनो, मात्र या चित्रा नक्षत्र आणि वैधुती योग निश्चित मानले जातात. पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथी कलश प्रतिष्ठान मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसार आपण ते करावे. शारदीय घटस्थापना 2025 तारीख 22 सप्टेंबर 2025 रविवार, शुभ मुहूर्त सकाळी 6:09 ते 8:06. अभिजित मुहूर्त दुपारी 11:49 ते 12:48 या वेळेपर्यंत तुम्ही घटस्थापना करू शकता. याशिवाय दिवसभर आपल्याला जे चित्रा नक्षत्र आणि वैद्युती योग वगळता घटस्थापना करू शकता. दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा हा लावावा. आरती दोन्ही वेळ करावी. सकाळ आणि संध्याकाळ न चुकता आरती करावी. घरातल्या सर्वांनी एकत्र येऊन घंटीनाद करत देवीची आरती करावी. दुर्गा सप्तशतीचे पठण करा. माता दुर्गाचे मंत्र आणि स्तोत्रे जपा. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसातून एकदा तरी दुर्गा स्तोत्राचे पठण करा. मित्रांनो, यामुळे आपल्याला पूजेचे पूर्ण फळ मिळते. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी देखील पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. कुणालाही राग करू नका. कोणाचीही कडू वचने, निंदा किंवा एखाद्याला वाईट शब्द बोलू नका. काय होतं की आपण उपवास तर करतो, पण या सर्व गोष्टी केल्यामुळे आपला उपवास केल्याचे पूर्ण फळ आपल्याला अजिबात मिळत नाही. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असतं आणि म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्या यामुळे आत्मशुद्ध होते. तपस्यासह आत्मसाक्षात्कारासाठी हा सर्वात चांगला आणि सर्वात उत्तम काळ मानला जातो. तसेच या दिवसात चोहीकडे सर्व शुद्ध वातावरण आणि सकारात्मकता असतं आणि पवित्रता जास्त असते, कारण आई भवानीची स्थापना प्रत्येक घरामध्ये झालेली असते. माता भगवती हे देखील आपल्या सोबत असतात. नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाचे पठण करणे हे शुभ मानले जाते. हा शुद्ध एक अतिशय पवित्र ग्रंथ मानला जातो. हे ग्रंथ वाचणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर ग्रंथ लावून वाचू शकता. असे केले तरी आपल्याला याचे पूर्णपणे वाचल्याचेच फळ मिळते.
कारण यातले उच्चार जर करणे शक्य होत नसेल तर ते मोबाईलवर लावून मोबाईलबरोबर आपण ते वाचू शकतो. दुर्गा सप्तशतीचे पठण हे नवरात्रमधील अतिशय उच्च कोटीचे सेवा व आवर्जून करावी असे म्हटले जाते. वर्षातून 2 वेळा हे सेवा करण्याचे आपल्याला भाग्य लागते, ते म्हणजे चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री. या दिवसामध्ये या ग्रंथाचे पठण केल्याने आपल्याला अन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते. पवित्र सण आहे नवरात्री, म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिलं पाहिजे. विशेष या काळात दररोज अंघोळ करा, स्वच्छ धुतलेले कपडे घाला आणि प्रार्थनास्थळ देखील स्वच्छ करा. त्यामुळे आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ आणि प्रसन्न राहतो. यामुळे आपले मन देखील प्रसन्न राहतो. या दिवसामध्ये आपण नेहमी स्वच्छ कपडे घालावे व प्रत्येकाशी चांगलं वागण्याचा प्रयत्न करावा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की याला लाईक करा. सोबत आपल्या ASA marathi चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघा मित्रांनो, नवरात्रीमध्ये तुम्ही अजूनही काही उपाय करू शकता. नवरात्रीमध्ये हे उपाय करणे खूप चांगले मानले जाते. नवरात्रीच्या दिवसात काय करू नये हे बघा. जर कळशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझवू नका, ती विझणार नाही याची खबरदारी घ्या. आणि जर चुकून वात विझली तर अशुभ किंवा चुकीचे काहीतरी घडणार असा त्याचा अर्थ मुळीच घेऊ नका, कारण नैसर्गिकरित्या चुकून असं होऊ शकतं. त्यामुळे त्याचे चुकीचे अर्थ काढू नये. आपण चित्रपटामध्ये टीव्हीमध्ये पाहतो त्यावेळेस असे चित्रीकरण केले असते आणि आपली मानसिक भावनाही तशीच होऊन जाते आणि त्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या स्वतःशी जोडतो, त्यामुळे आपल्याला तसे वाटते. वात विझले किंवा दिवा विझणे आपल्याला निशंकपणे पुन्हा ज्योत चालू करायची आहे, निशंक होऊन ते पुन्हा सुरू करायचं आहे आणि ते विझणार नाही याची काळजी घेणे आपल्या हातात आहे. आपण उपवास पकडला असेल तर पूर्णपणे उपाशी राहू नये. फास्ट फ्रेंडली उपवास करावा. जे पदार्थ उपवासासाठी चालतात ते नक्की खावेत. पूर्णपणे उपवासी राहिल्याने आरोग्य बिघडण्याची देखील शक्यता असू शकते, त्यामुळे हे काळजी घ्या. उपवास केला किंवा नाही केला तरी मांसाहार अजिबात करू नका आणि मादक पेय घेऊ नका, म्हणजे तामसिक पदार्थ खाऊ नका. कांदा लसूण अशा गोष्टी आहारातून वर्ज्य करा. नवरात्री दरम्यान दाढी करू नये, केस कापू नये, नखे कापू नका, कोणाबद्दल कठोर वागू नका, राग टाळा, ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा, घर आनंदी कसे राहील याकडे लक्ष द्या, कारण हे आपल्याला पूर्णपणे माता भगवती यांना हेच आवडतं आणि आपल्या घरामध्ये प्रसन्नता असेल तर देव आपल्याला सहज पावतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, नवरात्रीच्या दरम्यान उपवास न ठेवणाऱ्या व्यक्तींनी देखील लसूण, कांदा, मांस किंवा दारू यांचे सेवन अजिबात करू नये. शक्य झालं तर या नियमांचे पालन अवश्य करा. तुम्ही जर दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाचे पठण करणार आहात आणि तुम्हाला उपवास पकडलेला नाही तरी सुद्धा तुम्ही कांदा लसूण खाऊ नये.
मित्रांनो, जर तुमच्या घरात कलश स्थापना अखंड ज्योत असेल तर देवीची जागरण ठेवलं जातं. तर घरात काही कधी रिकामी जागा सोडू नये, म्हणजे काही रिकाम्या गोष्टी सोडू नये. नेहमी घरात कोणी ना कोणी असावं, घराला एकटं सोडू नये. घराला अगदी कुलूप तर अजिबात लावू नये, दरवाजा लावून सर्वजण घरात कुठेही जाऊ नये. आपल्या घरामध्ये घटस्थापना झाली आहे याच भान ठेवून कोणीतरी एका व्यक्तीने घरी अवश्य थांबावे. काळ्या रंगाचे कपडे घालून देखील देवी दुर्गाची पूजा अर्चना करू नये. त्याऐवजी लाल पिवळ्या रंगाचे कपडे घाला, हिरव्या निळ्या रंगाचे कपडे घालू शकता. देवीच्या पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य मानला गेलेला आहे. हल्ली नवरात्रीमध्ये आवर्जून जो रंग देवीसाठी आहे त्या रंगाचे कपडे घातले जातात. जे लोक आवडीने अशा गोष्टीचे पालन करत असतात त्यांना याचा चांगलाच फळ मिळतात. उपवास ठेवणाऱ्यांनी चप्पल, बूट आणि बेल्टचाही वापर करू नये. या दिवसामध्ये चामड्याने बनलेल्या वस्तूंचा वापर करायचा नसतो, त्यामुळे चप्पल, बूट, बेल्ट या गोष्टींचा वापर मुख्यतः टाळावा. या दरम्यान नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, विष्णू पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने नवरात्री स्थापनेच्या दिवशी फळ खावेत. या नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान 9 दिवसापर्यंत धान्याचे सेवन अजिबात करू नये. जर उपवास धरला असेल तर तुम्ही उपवासामध्ये शिंगड्याचे पीठ, भगर भगरीचे पीठ, साबुदाणा किंवा राजगिरा फळ, जे सेंदा मीठ, बटाटा, मेवा, शेंगदाणे जे गोष्टी असतात त्या खाऊ शकता. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तींनी दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचा पठण करता येऊ शकते. कोणीही असं करू शकतं. बघा मित्रांनो, त्यासोबत असं केल्यास आपली पूजा पूर्णपणे पूर्ण मानली जाते. सोबत अजून काही गोष्टी आहेत त्यांचा तुम्हाला लक्षात घेऊन पूर्णपणे ध्यान ठेवायचं आहे. आपण जेव्हा माता लक्ष्मीचे दर्शन घ्यायला जातो तेव्हा आपण ते दर्शन योग्य प्रकारे घ्यायला हवे. शांत घरात वर्षभर आनंद आणि समृद्धी नांदते. जर तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचे वाद, मतभेद आणि इतरांसोबत वादविवाद टाळले तर, जर नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये तुम्ही शांतपणे प्रत्येक गोष्ट समजून घेतली आणि जाणून घेतली तर असं मानलं जातं की आपल्याला वर्षभर घरात वादविवाद आणि भांडणे टाळली जाऊ शकतात.